हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सगळीकडेच महाशिवरात्रीचा उत्साह मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी भगवान शिवशंकरांची पूजा आराधना केली जाते. महाशिवरात्रीचं द्विगुणित फळ आपल्याला मिळावं यासाठी शास्त्रशुद्ध शिवपूजन देखील केलं जातं. शिवसत्य आहे, शिवसुंदर आहे, शिव अनंत आहे, शिव ब्रह्म आहे, शिवशक्ती आहे, शिवभक्ती आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीचा उत्साह आपण घरोघरी साजरा करणार आहोत. धार्मिक शास्त्रात महाशिवरात्री अतिशय पवित्र आणि अद्भुत शक्तीचा सण मानला जातो. या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला आहे. या दिवसाला धार्मिक सोबत वैज्ञानिक कारण देखील आहे. या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करायचं असतं. त्यासोबतच या दिवशी शुभ मुहूर्तावर महादेवाची पूजा केल्यामुळे शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष प्राप्त होतो असा शिवभक्तांचा विश्वास आहे. महाशिवरात्रीची पूजा चार प्रहरांमध्ये करावी असं म्हटलं जातं. धार्मिक शास्त्रानुसार देखील महाशिवरात्रीची पूजा चार प्रहरमध्येच करतात. तर या चार प्रहरात पूजा केल्यामुळे धर्म, धन, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. भगवान शंकराला दूध अर्पण करून त्यांना पाण्याच्या प्रवाहाने अभिषेक करण्यात येतो. यावेळच्या पूजेमध्ये शिवमंत्राचा जप किंवा शिवाची स्तुती करणे विशेष फलदायी मानली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीची चार प्रहरची जी पूजा आहे ती नेमकी कशी करायची, पूजा कशी मांडायची, चार प्रहरच्या पूजेचा टाईम कोणता याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो पार्वते पतये असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
प्रहर या शब्दाचा अर्थ रात्रीच्या एका विशिष्ट कालावधीला सूचित करतो. प्रत्येक प्रहर हा प्रत्येकी तीन तासाचा असतो. महाशिवरात्रीची रात्री चार प्रहरामध्ये विभागली जाते. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि महादेवाची पूजा मनोभावे करण्यासाठी शिवभक्त चार प्रहरांमध्ये पूजा करण्याला विशेष महत्त्व देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा, व्रत आणि पूजा करताना ती जर आपण चार प्रहरामध्ये केली तर त्या व्रताचं दुप्पट फळ आपल्याला मिळत असतं. तर चार प्रहराची वेळ नेमकी कोणती आहे, कोणकोणत्या वेळेत आपल्याला चार वेळेस भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे ते आपण जाणून घेऊया.
चार प्रहरांमधला पहिला जो प्रहर आहे त्या पूजेचा वेळ म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला शिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत हा पहिला प्रहर आहे असणार आहे. त्यानंतर दुसरा प्रहर आहे तो प्रहर रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून मध्यरात्री म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला सुरुवात होते त्या दिवशी बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
त्यानंतर तिसरा प्रहर हा बारा वाजून चौतीस मिनिटांपासून सत्तावीस फेब्रुवारीच्या पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि चौथा प्रहर तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर असे हे चार प्रहर आहे. या चार प्रहरच्या पूजेला महाशिवरात्रीला खूप विशेष मानलं जातं. प्रहरची पूजा तुम्ही मंदिरात बसून करू शकता किंवा घरी देखील करू शकता. त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम पूजा मांडणीची तयारी करून घ्यायची. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा गोमूत्र, गुलाबजल टाकून स्वच्छ पुसून घ्यायची. ती जागा रांगोळी काढायची, सजवायची. पाटावरती तुम्ही भगवान शिवशंकरांचा फोटो किंवा तुमच्याकडे पिंड असेल तर ती ठेवा आणि पूजेचं जे काही सर्व साहित्य असेल ते देखील जवळ घेऊन बसायचं. अगरबत्ती, कापूर, बेलाची पानं, फुलं, फळं, दूध, दही, मध, पाणी हे सर्व साहित्य आपण जुळवून जवळ घेऊन बसायचं. पाटावरती स्वच्छ पांढरं कापड अंथरायचं. चार प्रहरची पूजा सुरू करण्यापूर्वी पाटावरती आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना आवाहन करायचं. गणपती बाप्पांची स्थापना केली तर त्यानंतर शिवलिंग किंवा शिवप्रतिमा असेल तर ती ठेवायची. गणपती बाप्पांची अगोदर पूजा करायची. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर संपूर्ण पूजा आपली निर्विघ्नपणे पार पडू दे अशी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची. शिवलिंगाची स्थापना करायची. भगवान शिवशंकर, माता पार्वती यांचा फोटो असेल तर तो देखील पूजेमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. शिवलिंगाला पाण्याने आपण अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर फुले अर्पण करायची. त्यानंतर शिवलिंगाला आपण चंदन, भस्म किंवा अष्टगंध लावायचे. बेलपत्र स्वच्छ धुवून बेलाचं फळ असेल तर ते बेलाचं फळ देखील अर्पण करायचं आहे. धूप दीप लावून घ्यायचं आणि भगवान शिवाचे स्तोत्र, मंत्र आपण यांचं ध्यान करायचं आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची, उपासना करायची, कर्पूर आरती करायची.
त्यानंतर जो काही नैवेद्य बनवलेला असेल, मिठाई असेल ते सर्व भगवान शिवशंकरांना अर्पण करून द्यायचं आहे. पहिल्या प्रहरामध्ये शिवलिंगावरती पाण्याचाच अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो प्रहर असणार आहे पूजेचा, त्या दुसऱ्या प्रहराच्या वेळेमध्ये शिवलिंगावरती दही आणि पाण्याने अभिषेक करायचा.
परत बेलाची फुलं, बेलाची पानं, बेलाची फळं शिवलिंगावरती अर्पण करून घ्यायची. तिसऱ्या प्रहरच्या पूजेमध्ये आपण शिवलिंगावरती तुपाने अभिषेक करून पाणी अर्पण करायचं. अभिषेक करून घ्यायचं, पाणी अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर परत बेलाची पानं, फळं, इतर फुलं असतील ती अर्पण करायची आणि उरलेल्या वेळामध्ये भगवान शिवशंकरांचं मंत्रजप आपण करायचं आहे, शिवस्तुतीचं पठण करायचं. साधं तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं देखील जप करू शकता. चौथ्या प्रहरामध्ये हा एक विशेष प्रहर असतो, कारण तो ब्रह्ममुहूर्तावर असतो आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा ही सर्वोत्कृष्ट मानली जाते. त्यामुळे चौथ्या प्रहरच्या पूजेमध्ये शिवलिंगावरती मध आणि पाण्याने अभिषेक करून घ्यायचं. त्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण आठवणीने करायची. आपला दिवा अखंड तेवत राहील याची देखील काळजी घ्यायची आहे. प्रत्येक प्रहरामध्ये शिवलिंगाला धूप दीपाने आपण ओवाळून घ्यायचं आहे. प्रत्येक प्रहरामध्ये तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करू शकता. पूजेचा जो चौथा प्रहर असतो त्या चौथ्या प्रहर पूजामध्ये आपण जी पूजा भक्तिभावाने एवढी सुरू ठेवलेली आहे त्या उपासनेची सांगता करायची असते. संपूर्ण रात्रभर चालत असलेला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप, शिवस्तुती, शिवचालिसा स्तोत्र हे सर्व करून आपल्याला या चार प्रहर पूजेची सांगता करायची असते. शंकराला भोलेनाथ म्हटलं जातं, कारण ते आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होतात, आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपण जी चार प्रहरची केलेली पूजा आहे त्याचं फळ देखील ते आपल्याला नक्कीच देतात. फक्त आपण जी काही पूजा करतो, कोणतीही सेवा करतो, उपासना करतो, ती पूजा शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तिभावाने करायची असते. चार प्रहर पूजेचं खूप विशेष महत्त्व आहे. चार प्रहर पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी केली तर आपलं जागरण पण होतं आणि या चार प्रहर पूजेचं विशेष फळ देखील आपल्याला मिळतं. तर मंडळी, अशा प्रकारे चार प्रहर पूजा नेमकी काय असते, या पूजेमध्ये आपल्याला कोणकोणते अभिषेक करायचे असतात, चार प्रहरची पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही महाशिवरात्रीला चार प्रहरची पूजा कशा पद्धतीने करता, पूजेमध्ये थोडाफार बदल असू शकतो, तर ती पूजा तुम्ही करता की नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.